मारण्यासाठी या. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला पटापट छान छान कमेंट करण्यासाठी या, छान छान गप्पा गोष्टी मारण्यासाठी या. चला, सर्वांचं जेवण झालं का? कमेंट करून सांगा. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला, लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला, फटाफट जेवण उरकून या लाईव्हला. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. चला फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला फटाफट सर्वांनी सपोर्ट करण्यासाठी या, छान छान गप्पा गोष्टी मारण्यासाठी या. लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला फटाफट. चला, शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. खूप खूप स्वागत आहे. चला फटाफट लाईव्ह या, लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला, शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. चला, शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. छान छान गप्पा गोष्टी मारण्यासाठी या. चला फटाफट, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला चला, लाईव्ह चालू केला आहे आपल्यासाठी खास ओळखी पाळखी होण्यासाठी. जेवण झालं का सर्वांचं? चला कमेंट करून सांगा. फटाफट आपले जेवण उरकून लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा. चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
सर्व यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सहकार्य करा, लाईव्हला सपोर्ट करा, व्हिडिओ बघा. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला पटापट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे. छान छान गप्पा गोष्टी मारण्यासाठी या. चला फटाफट जेवण करा, जेवण करून या गप्पा गोष्टी मारण्यासाठी. चला शिशीवरती खाली या, पटापट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे. थंडी कशी आहे तुमच्याकडे कमेंट करून सांगा. चला शिशीवरती खाली या, पटापट लाईक करा, कमेंट करा. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला फटाफट. चला शिशीवरती खाली या, पटापट लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. क्यों क्या बोल रहे भाई? बोलो, क्या बोल रहे हो? पढ़ लो. बहुत बहुत शुक्रिया भाई लाइव में आने का, बहुत बहुत शुक्रिया.
किसके साथ पंगा लिया भाई मैंने? किसी के साथ भी नहीं पंगा. पंगा लेना नहीं आता हमें. सीधी बात करना, सीधा जाना. प्रणाम सबको. बहुत बहुत शुक्रिया लाइव में आने का. लाइक कीजिए भाई. क्यों भाई, क्या दुश्मनी है आपसे? सीधी बात करो ना. कुछ दुश्मनी है क्या आपसे? बात करो. मैंने क्या बिगाड़ा है आपका? बोलिए, मैंने क्या बिगाड़ा है आपका? बोलिए भाई, प्रणाम, नमस्ते आपको. खाना पीना हुआ क्या आपका? बोलिए भाई.
चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. कैसा है भाई, खाना पीना हुआ क्या नहीं? बात भी नहीं कर रहे हो यार, खाना तैयार हो गया बोल के कुछ भी नहीं है. चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला फटाफट लाईक करा, कमेंट करा.
चला, लाईव्हमध्ये काहीतरी खराबी आहे. मी थोड्या वेळाने लाईव्ह दुसरी चालू करतो. लगेच या फटाफट. 5 मिनिटांमध्ये लाईव्ह चालू करणार आहे.